हे जगणे आनंदाचे प्रवचन दुसरे भाग पहिला. आपण इथे जो अभ्यास करणार आहोत तो योगाभ्यास आहे. त्याचं एक अंग आहे हठयोग. दुसरा जो योग आहे त्याला राजयोग किंवा पातंजल योग असं म्हणतात. पातंजल योगसूत्रावरती अनेक मान्यवरांनी टीका केलेली आहे. मी मुख्यतः पातंजल योगसूत्राच्या आधाराने बोलणार आहे. पातंजलींचा अष्टांग योग आणि राजयोग, विपश्यना योग आणि बुद्धवाणी हे काही लहानसहान भेद वगळता समसमांतर आहेत. पातंजल योगाचा अमाप प्रसार जगामध्ये झालेला आहे. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपांकरोत्तं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोस्मी. योगाने चित्ताचा मळ काढायचा. आपण बोलतो ती वाणी आणि पद म्हणजे गाणं. गद्यामध्ये, पद्यामध्ये, बोलण्यामध्ये आपण जो भाषेचा वापर करतो त्यामध्ये अनेक मळ म्हणजे अनेक त्रुटी आहेत. वाणीमध्ये मळ कुठले? तर कमी बोलणं, फार जोरात बोलणं, अगदी हळू बोलणं, गडबडीने न कळेल असं बोलणं, चुकीच्या शब्दांचा वापर करणं हे वाणीचे मळ आहे. शरीराचे मळ तर माहितीच आहे, ज्याच्यावरती हठयोगाचा जास्त प्रभाव आहे. शरीराचा मळ काढण्यासाठी अनेक शुद्धिक्रिया आहेत. मळ म्हणजे अशुद्धी. तेव्हा योगाने चित्ताचा मळ काढायचा, पदाने, व्याकरणाने भाषेवरचा, बोलण्यावरचा, वाणीवरचा मळ काढायचा आणि वैद्यकशास्त्रांच्या आधारे शरीराचा मळ काढायचा. असे तीनही क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केले, ज्यांनी शुद्धी करायला शिकवलं, असे जे कोणी मुनी होऊन गेले, प्रवरम मुनीनाम, त्यांच्यातले मुख्य असे जे पतंजली, त्यांना प्रांजलिः आनतोस्मी. आ म्हणजे सबंध शरीर, पूर्ण शरीराने साष्टांग नमस्कार करतो. योग म्हणजे ध्यान देणे. मांडी घालून बसणं हे आसन आहे, पण ते योगासन आहे का? पटकन नाही सांगता येणार, कारण तो फरक कुणी दाखवून दिलेला नाही. पण या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः शोधून काढा. जसं भूक लागलेली असताना जेवलं की ते पचतं, पण भूक नसताना जेवलात तर उलटी होते, अपचन होतं. एरवी आपण जे मांडी घालून किंवा वीरासन, वज्रासनासारखे बसतो ते आसन नव्हे, ते साधं बसणं आहे. कारण योगासनामध्ये आपण जाणीवपूर्वक, जागरूकतेने, समजून, शरीराकडे लक्ष देऊन बसलेलो असतो. योग या शब्दाचा अर्थ ध्यान देणे, जागृत राहणे असा साधा आहे. योग म्हणजे आपल्याला न समजणारं गूढ असं काही नाही. ध्यान ही करण्याची गोष्ट नसून देण्याची गोष्ट आहे. जागृत राहण्याची, लक्ष देण्याची गोष्ट आहे.
लक्ष नाही. घरामध्ये गृहिणी जेवायला वाढत असते त्यावेळी ती म्हणते, अहो तुमचं लक्ष कुठे आहे? तुमच्या पानात मी वाढून ठेवलंय, तुमचा भात गार होतोय, पण तुमचं लक्षच नाही आहे. असं होतं कारण ज्या वेळेला आपण काही करत असतो त्या क्षणी आपलं त्याकडे लक्ष नसतं. सगळ्यांचंच लक्ष जिथे शरीर आहे तिथे नसतं, ही वास वास्तव गोष्ट आहे. आपल्याला असं जगायला शिकायचं आहे की जिथे माझं शरीर आहे तिथेच माझं लक्ष राहील. सभेमध्ये म्हणतात, उपस्थित बंधू भगिनींनो, असं म्हणावं लागतं कारण लोक शरीराने सभेत असतात पण मनाने उपस्थित नसतात. मन कुठेतरी भटकत असतं. हे मन म्हणजे नक्की काय हो? मनाची प्रक्रिया आणि लक्ष देणं, ध्यान देणं, जागं राहणं, वर्तमान क्षणात राहणं याची प्रक्रिया म्हणजे काय ते आपण समजावून घेऊ. स्थितप्रज्ञ. शरीराप्रमाणेच मनाचीही आसनं असतात. मनाचं आसन म्हणजे मनाला स्थित करायचं, त्याला इकडे तिकडे हलू द्यायचं नाही. हेच होता होता प्रगत झालं तर त्याला स्थितप्रज्ञ असं नाव आहे. भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायाच्या शेवटचे अठरा श्लोक आहेत. त्याला स्थितप्रज्ञाचे श्लोक किंवा स्थितप्रज्ञाची लक्षणं म्हणतात. स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे, कृष्णा सांग कसा बोले, कसा राहे कसा फिरे, असा अर्जुन भगवंतांना प्रश्न विचारतो. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण त्याचं उत्तर देतात. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थमनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितः प्रज्ञस्तदोच्यते. असं संस्कृत वगैरे या कानाने ऐकलं की त्या कानाने निघून जातं, काही कळत नाही. कामना अंतरातील सर्व सोडोनी जो स्वये आत्म्यातची असे तुष्ट तो स्थितप्रज्ञ बोलिला. हे गीताईमधील आहे, आधुनिक मराठीमधील आहे, कळण्यासारखं आहे. मराठीमध्ये ज्ञानेश्वरी सातशे वर्षापूर्वीची आहे. त्यातली भाषा चटकन कळत नाही कारण त्यासारखे शब्द कुणी बोलत नाही. ते व्याकरणही आज नाही. परंतु तसं केवळ वाचन करू नये, समजून करावं. त्यानं आपल्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं, आपलं जीवन उजळून निघावं. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा असं जे आपण मंत्रपुष्पाच्या वेळेला म्हणतो ते म्हणजे आपलं असणं या तिन्हीद्वारेच आहे.
शरीर, वाचा म्हणजे वाणी, मनसा म्हणजे मन. म्हणजे काया वाचा मनसा ह्या तीनही गोष्टी अत्यंत उत्तम रीतीने व्हाव्यात. तिन्ही स्तरावरती आपलं आरोग्य चांगलं पाहिजे आणि तिन्ही स्तरावरती परमशुद्धीने आपल्याला जगता आलं पाहिजे. हा सगळा ह्या आरोग्य शिबिराचा, योगाभ्यासाचा, विपश्यनेचा ध्यास आहे. तेव्हा आता मनाच्या बाबतीमध्ये मनाची आसने या शब्दाचा अर्थ असा होतो की मनाचा आपला नेहमीचा जो अनुभव आहे तो मन चंचल आहे, मन भटकतं, फार चपळ आहे. अर्जुनसुद्धा गीतेमध्ये विचारतो आहे की हे मन इतकं चंचल आहे, चपल आहे की वाऱ्याला जसं मुठीत धरता येत नाही तसं याला धरताच येत नाही. चंचलता, चपलता हा त्याचा दुर्गुण नाही, सद्गुण आहे, तोच त्याचा गुण आहे. तुम्ही तर मला म्हणालात की डॉक्टर, डोळे उघडले की मला दिसायला लागतं हो, मी काय करू आता? उपाय सुचवू तुम्हाला? डोळे उघडले की दिसणारच नाही असा उपाय करायचा? नाही ना करायचा. कारण डोळे उघडलं की दिसणं हा त्याचा गुण आहे, सद्गुण आहे, दुर्गुण नाही. कानाला ऐकू येतं, नाकाला गंध येतो, जिभेला चव आहे, त्वचेला स्पर्श आहे, तसं मनाला भटकणं हे दिलेलं काम आहे. हे दिलेलं काम त्याने करायला पाहिजे. परंतु ते बेटं असं झालंय की ते आपण सांगितल्यावर काम करत नाही, त्याच्या दृष्टीने तेच काम करायला लागतं. त्याच्यामध्ये मग आपला अडथळा येतो. एखाद्याची मान सारखी लटलट हलायला लागली तर तुम्ही डॉक्टर नसलात तरी म्हणाल की काहीतरी झालेलं दिसतंय बरं का. कसं ओळखलं? कारण मान अशी हलता कामा नये. पण त्याच्याऐवजी समजा मान अटकली तरीसुद्धा तुम्ही ओळखाल की काहीतरी भानगड आहे. कशावरून ओळखलं? कारण मान अशी अटकता पण कामा नये. मग काय व्हायला पाहिजे? मान हलणं हा सुद्धा रोग आहे आणि मान अटकणं हा सुद्धा रोग आहे. म्हणजे निरोगीपणा कुठला? तर ज्या वेळेला हलायला पाहिजे त्यावेळेला मानेने हलावं आणि ज्या वेळेला हलायची आवश्यकता नाही त्यावेळेला तिने स्थिर राहावं, म्हणजे स्वास्थ्य. अशा वृत्तीने, अनुभूतीने तुम्ही समजवून घ्या. मनाबद्दल आपल्या मनामध्ये उगाचच शत्रुत्व आहे. अनेक प्रवचनकार मनाची एवढी निंदा करतात, ह्या मनाला आवर घाला, त्याला दावणीला लावा, झोडपून काढा, मनोनाश असे शब्दसुद्धा वापरलेले आहे. हे सगळं करायचं नाही, कारण आपण नाही निर्माण केलेलं मन, अस्तित्वाने ते आपल्याला दिलंय. तुम्हाला अस्तित्वाऐवजी परमात्मा, प्रभू अशी नावं वापरायची असतील तर हरकत नाही.